नमस्कार शेतकरी मित्रांनो, शासनाकडून दोन हजार चोवीस पंचवीससाठी बजेट सादर करण्यात आला, अर्थसंकल्प सादर करण्यात आला. पण या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांची जी प्रमुख मागणी होती, जसं की सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं शासनाचं जे काही आश्वासन होतं विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस, ते पूर्ण झालेलं दिसत नाही. आणि म्हणूनच कुठंतरी याला रोष म्हणून, याला कुठंतरी विरोध म्हणून विरोधी पक्षांकडून वारंवार अर्थसंकल्प सादर करण्याच्या वेळेस शेतकऱ्यांच्या वतीने वारंवार तिथे बाजू मांडण्यात आली. तसेच खूप काही शेतकरी संघटनांकडूनही देखील या गोष्टी वारंवार शासनाला जाणू जाणीव करून दिल्या, पण तरी शासनाला पाझर फुटलेला नाही. आणि मग कुठेतरी शेतकऱ्यांना थोडीफार मदत जाहीर करावी असं शासनाला वाटत आहे. आणि म्हणूनच कन्फर्म अपडेट असा आहे की एकतीस मार्च पूर्वी हे जे काही अपडेट आता आपण पुढे बघणार आहोत ते अपडेट शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होतील, कोणाला मिळतील, कसं काय असणार आहे, सगळं जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत बघा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करायला विसरत नका, लाईक करा, तुमच्या कमेंट खाली नक्कीच कळवा, म्हणजे तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आपण इथे डिस्कस करणार आहोत. बघा, शासनाकडून शेतकऱ्यांना त्यांचा अर्थसंकल्पामध्ये सांगण्यात आलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण तशा पद्धतीचं काही झालेलं नाही. आणि म्हणूनच शेतकऱ्यांचा जो काही आक्रोश होता तो आक्रोश कुठंतरी शासनापर्यंत पोहोचला आणि मग शेतकऱ्यांना काहीतरी मदत मिळावी म्हणून नमो शेतकरीचा जो काही हप्ता आहे तो हप्ता आता ज्या शेतकऱ्यांचा ई के वाय सी पूर्ण झालं आहे अशा शेतकऱ्यांना एकतीस मार्च पूर्वी शेत शासनाच्या वतीने शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये वर्ग करण्यात येणार असल्याचं इथे कळत आहे. दुसरं म्हणजे शासनाकडून जे काही अतिवृष्टीचं अनुदान होतं दोन हजार तेवीस चोवीस असो, चोवीस पंचवीस असो, जे काही शेतकरी पात्र झाले होते याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं ई के वाय सी झालं, ज्याच्या सगळे कागदपत्रांची पूर्तता झाली, याच्यामध्ये वारंवार देखील शासनाकडून जी आर मंजूर झाला, पण निधीची पूर्तता करण्यात आलेली न होती. जो काही राहिलेला निधी काही शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट झाले, पण काही शेतकरी अजून देखील वंचित होते. अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये देखील एकतीस मार्च पूर्वी शासनाच्या वतीने हे अनुदान मिळणार असल्याचं इथं समजतं. पुढची गोष्ट अशी आहे की शासनाकडून जो काही pikvima आहे, बघा pikvima होता, पीक विम्यासाठी शासनाकडून पन्नास टक्के रक्कम वितरित करण्यात आली आहे pikvima कंपन्यांना, पण pikvima कंपन्या त्याला दिरंगाई करतायत. त्यांचा जो काही पन्नास टक्क्याचा हप्ता आहे तो पन्नास टक्क्याचा हप्ता शासन तिथे टाकत नाही. काही जिल्ह्यांमध्ये थोडाफार pikvima वाटप देखील झाला आहे, जसं की यवतमाळ झाला, बुलढाणा झाला, इकडं इकडं बीड झाला, थोडं छो काही काही प्रमाणामध्ये, असं नाही की संपूर्ण, काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना तो pikvima वाटप करण्यात आला आणि तो देखील जो काही उर्वरित pikvima आहे तो शासनाच्या वतीने शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आता डिपॉझिट करण्यासाठी शासन प्रयत्न करत असल्याचं दिसत आहे. तोही जर वाटल्यास तोही हप्ता या येत्या पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होऊ शकतं. पुढचं म्हणजे शेतकऱ्यांसाठी जे काही अनुदान अजून मंजूर झाले होते, जसं की डी बी टीच्या माध्यमातून यांत्रिकीकरणाची अवजारं असो किंवा दुधाचं उत्प दुधाचा जो काही भावांतर म्हणजे शासनाकडून अनुदान मंजूर झालं होतं पाच रुपये आणि सात रुपये, ते देखील या येत्या पंधरा दिवसाच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होऊ शकतं. बघा, याच्यामध्ये अशी जी काही माहिती आली की जो काही शासनाच्या वतीने जी आर आला होता, पण जी आर साईडला जायला, पण शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे डिपॉझिट झाले नव्हते, कारण की यांनी जो काही खर्च होता जो ख व्यवस्थितरित्या हँडल करायला पाहिजे होता. घराचा प्रमुख म्हणून, राज्याचा प्रमुख म्हणून तुम्ही कोणत्या योजनेला कसा निधी वाटप करताय ते थोडंसं समजून घेण्यासारखं होतं. पण आपल्याला समजतं म्हणजे या ह्या लोकांना देखील समजतं, यांच्याविषयी आपल्याला शब्द वाईट वापरायचाच नाही आहे, यांना देखील कळतं, पण हे फक्त टाईम वेळ मारून नेता. यांनी विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळेस सांगितलं होतं की आम्ही येऊ करू तीव करू, पण यांनी काही केलं नाही, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं. आणि म्हणूनच जो काही पैसा होता शेतकऱ्यांचा, जो काही बजेट, आता जो काही निधी वितरित करण्याच्या गोष्टी होत्या त्या कुठेच यांनी केल्या नाही. फक्त इकडं काय चाललं आहे तिकडं काय चाललं, याने त्याच्यावर वार केला, त्याने त्याच्यावर केला. औरंगजेब हे महाराष्ट्र याच्यामध्येच ते फक्त दिवस काढत आहेत, पाच वर्ष ह्याच्यातच काढण्याचा त्यांचा मनसुबा आहे का काय असंच आता वाटायला लागलं आहे. आणि जे काही वाऱ्यावर सोडलं आहे आपल्या शेतकऱ्यांना, त्या शेतकऱ्यांनीच विचार करण्याची गोष्ट. हे जर आपल्या गावा आजूबाजूला फिरकले ना, यांना उभं देखील करायला नाही पाहिजे, यांना प्रश्न विचारायला पाहिजे की बाबा काय झालं, आणि जोपर्यंत त्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत यांना समाधान मिळत नाही, तोपर्यंत यांना गावातनं निघू देखील द्यायला नाही पाहिजे. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.